ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
साताऱ्यात रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याबरोबरच आणि सांडपाण्याच्या प्रश्नाबरोबरच साताऱ्यात नवा प्रश्न सातारकरांना भेडसावतोय, ते म्हणजे भटकी कुत्री आणि भटकी जनावरं. ह्या जनावरांचा मालक कोण ह्या आज तागायत गेल्या 50 वर्षात लोकांना कळलं नाही. आणि ही भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत न बोललेलं बरं. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान थोडीशी कुत्री कमी झाली होती, पण अलीकडच्या काळात ह्या कुत्र्यांचं प्रमाण परत मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे आणि त्याचा त्रास हा सर्वसामान्य लोकांना होतोय. एवढा त्रास वाढला, एवढा त्रास वाढला आहे की मध्यंतरीच्या काळात म्हणजे गेल्या 5-6 दिवसापूर्वीच नगरपालिकेच्या जवळच 5 ते 6 जणांना एका भटक्या कुत्र्यानं 5 ते 6 जणांना चावलेलं होतं आणि ती सगळी मंडळी सातारा सिव्हिल हॉस्पिटलला इंजेक्शनासाठी आली होती. रॅबीज हा आजार असा आहे की त्याला औषधच नाही. म्हणजे जगाच्या पाठीवर कुत्रं चावल्यानंतर जो आजार होतो त्याला कुठेही औषध उपचार नाही आणि त्याला मृत्यूला कवठाळणं एवढाच एक विषय राहतो. आणि आत्ता सध्या तरी सातारकरांना जीव मुठीत घेऊन साताऱ्यात वावरावं लागतंय. तीच परिस्थिती जनावरांची आहे. जनावरं RTO जसा रस्त्यात किंवा ट्रॅफिकवाले जसे रस्त्यावर असतात, हे रस्त्यावर असतात, पण हे आमची जनावरं बेवारस जे आहेत, जी भटकी आहेत, ती रस्त्याच्या मधोमध बसलेली असतात. हे खरं तर न सुटलेलं कोडं आहे आणि हे बिचारे ट्रॅफिकवाले त्यांना हाकलून देण्याचा प्रयत्न करतात. हे दिसायला फार अतिशय केविलवाणं आणि वाईट दिसतंय. ह्याला कुठं तर पायबंद घातला पाहिजे. खरं तर मध्यंतरीच्या काळात एक तो किस्सा 2 वर्षापूर्वी घडला होता. तो जिल्हा परिषदच्या खालच्या एका कॉलनीमध्ये एका लहान 4-5 वर्षाच्या मुलीला खरं तर ह्या भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः ज्याप्रमाणे तोडातोडी हिंस्रपणाने करतात त्याच्या पद्धतीनं तिला चावे घेऊन चावे घेऊन तिला ठार मारलं होतं. अशीच एखादी घटना घडायची वेळ खरं तर नगरपालिका बघते का? याबाबत काय ठोस पावलं होणार आहेत का? सातारचे जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत शिवेंद्र सिंहराजे भोसले, हे त्यासाठी काय प्रशासनाला आदेश देणार आहेत का? खासदार उदयनराजे भोसले काय प्रशासनाला आदेश देणार आहेत का? कारण गेल्या 3-4 वर्षाचा कालखंड बघितला तर हा कारभार हा प्रशासनाच्या ताब्यात आहे आणि शासनाकडून यांचं शस्त्रक्रियेसाठी जे अनुदान येतं त्याचा निश्चित कुठं उपयोग केला जातो, त्याचा ठेका कुणाला दिला जातो, त्याचा पैसा कुणाच्या खिशात जातो, ह्याचं या निमित्तानं खरं तर सातारकरांना न सुटलेलं कोडं आहे. आणि ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत. लोकांना चालताना देखील आता खरं तर फुटपाथ मध्यंतरीच म्हटलं की फुटपाथ आहेत, फक्त नावाला फुटपाथ आहेत, फूट म्हणजे पाय ठेवायला जागा नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यात ही भटकी कुत्री त्याच्यातच बसली, वर फुटपाथवरच बसलेली असतात, जी मुठीत घेऊन चालावं लागतं. आणि ह्या गोष्टी नगरपालिका प्रशासनानं असेल, ह्या दोन्ही खासदारांनी आमदारांनी असेल, साताऱ्याचे भेडसावणारे प्रश्न आहेत हे सोडवण्याचं काम केलं पाहिजे. आज जी परिस्थिती आहे ती भयावह आहे. कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, भटक्या कुत्र्यांचा घोळकाच्या घोळका म्हणजे 35, 20, 25 असा कुत्र्यांचा घोळका खरं तर तुम्हाला पाहायला मिळतो. आणि त्याच्या कडेनं जाताना विशेषतः महिलांना ही कुत्री गाडीवरून जाताना किंवा वयोवृद्ध माणसांना ताणतात. त्या पद्धतीनं जर ताणाताणी झाली तर अपघाताला निमंत्रण मिळते. बऱ्याच जणांना आपल्या हातपाय मोडावे लागलेत. बरं, तक्रार करायची तर करायची कोणावर? म्हणजे एखादा अपघात झाला तर त्याच्या समोरच्यावर तक्रार करता येते, पण भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत तक्रार कुणाकडे करायची आणि गुन्हा कुणावर दाखल करायचा हा पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे. खरं तर ह्या गोष्टी जरी किरकोळ वाटत असल्या तरी समाज भावना आणि समाजासाठी असलेलं त्याचं जो एक भीतीचं वातावरण आहे ते कुठंतरी संपलं पाहिजे. आणि त्यासाठी नगरपालिका प्रशासनानं लवकरात लवकर सातारकरांच्या ह्या प्रश्नासाठी जागरूकतेने लक्ष घालून ह्या कुत्र्यांचा कुठेतरी बंदोबस्त केला पाहिजे. मध्यंतरीच्या काळात साताऱ्यातले जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही व्यावसायिक आहेत, त्यांना त्रास ह्याच्यापासून होतोय, कुत्र्यांपासून. त्यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या अभिजित बापट साहेबांच्या दालनासमोर आंदोलन केलं होतं. त्याचं पुढं काय झालं? त्यांची दखल घेतली गेली का? त्यांना त्यांच्या मागणीला केराची टोपली दाखवली का? का हे आंदोलन कुठंतरी तडजोड करून मिटलं? ह्याबाबत आता शंका कुशंका आहेत. या बाबतीत अशा पद्धतीनं आंदोलन होऊन देखील जर प्रशासन आपली स्वतःची जबाबदारी झटकत असेल तर सातारकरांना फार मोठ्या समस्यांना भविष्यात जावं लागू. साताऱ्यात पोवई नाक्यावर तहसीलदार या कार्यालयासमोर एक मटण मार्केट आहे. जुना मोटर स्टँडवर मच्छी मार्केट आणि खरं तर मटण मार्केट आहे. या ठिकाणी जे जनावरांचे अवयव जे खाण्याच्या लायक नसतात अशा पद्धतीचं मांस जे रस्त्यावर टाकलं जातं किंवा कुत्र्यांना टाकून कुत्र्यांना हाकलण्याचा प्रयत्न केला जातो, ते न करता ह्या कुत्रा म्हणजे जर आज ही ठिकाणं पाहिली तर ह्याच्यापासून एक 40-50 फुटावर अशा पद्धतीचे तुम्हाला कुत्र्यांचा घोळका दिसतो. आणि ती कुत्री एवढी माजलेली असतात की खाऊन पिऊन धष्टपुष्ट असतात. सर्वसामान्य माणसाला त्यांच्या पुढं खरं तर नतमस्तकच व्हावं लागतंय अशी परिस्थिती असते. त्यामुळं हे जे व्यावसायिक आहेत यांनी देखील काही खबरदारी घेणं गरजेचं आहे. ह्या कुत्र्यांना कुठल्याही पद्धतीचं मांस टाकून सवय लावू नये आणि त्या परिसरात राहण्यापासून खरं तर हाकललं पाहिजे, अशा पद्धतीचं एक सातारकरांची भावना आहे. आणि त्या भावना खरं तर चांगली गोष्ट आहे की ह्या लोकांनी जर स्वतःच कुठंतरी आपण जर थोडंसं काळजी घेतली तर निश्चितपणानं ह्या गोष्टी होणार नाहीत. आणि ती कुत्री खायला मिळतंय म्हणून तिथं आहे, ती काय मुकं जनावरं आहे, जिथं खायला मिळणार तिथंच ती जाणार. पण या लोकांनी देखील सातारकरांचा विचार करून ह्या गोष्टी कुठंतरी मांस टाकण्याचं थांबवलं पाहिजे. खरं तर आता एकंदरीत या 2-3 घटना ह्या 15-3 आठवड्यातल्या पाहिल्या की 5-6 जणांना कुत्री चावली, काही एक महिला खरं तर कुत्र्यांनी पाठलाग केल्यामुळं गाडीवरून पडली, एका वयोवृद्ध माणसाला कुत्र्यांच्या कुत्रे पाठीमागे लागल्यामुळं ते राजवाड्याच्या परिसरात पडलं. त्यामुळे ह्या घटना वारंवार जर घडत असतील आणि प्रशासन लक्ष देणार नसेल तर लवकरच त्याबाबत जनआंदोलन उभं राहावं लागेल आणि तशा पद्धतीचं आंदोलन उभारण्याची तयारी साताऱ्यातल्या एका सामाजिक संस्थेने केलेली आहे.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.